वाढदिवस म्हटलं की आनंद सेलिब्रेशन आणि खास क्षण मात्र कोपरगाव शहरात अगदी अनोख्या पद्धतीनं पारंपरिकरित्या घरी किंवा हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा करण्याऐवजी वा दीपक साहेबराव पगारे यांनी त्यांच्या मातोश्रीचा चौसष्टवा वाढदिवस हा थेट जिम मध्ये साजरा केला असून सोशल मीडियावर त्यांच्या या संकल्पनेचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे सकाळी व्यायामासाठी आलेल्या सदस्यांनी आणि कुटुंबियांनी आईचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात साजरा केला सर्वांनी आईचा आशीर्वाद घेत शुभेच्छा आणि तिच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना केली या खास प्रसंगी आईला भेट म्हणून बाबाजीमच्या सदस्यांकडून एक सुंदर अशी साडी भेट म्हणून देण्यात आली आरोग्य जपणाऱ्या आणि फिटनेसला प्राधान्य देणाऱ्या आईसाठी हा वाढदिवस विशेष ठरला दिवस आणि आरोग्य यांचा उत्तम संगम साधत कुटुंब आणि जिम मधील सदस्यांनी हा दिवस संस्मरणीय ठरवला आई कोणाची असो आई आई आतोनात प्रेम करते, आई प्रेम करते।, आई प्रेम करते। आई रामाची असो कि रावणाची असो कंसाची असो किंवा कृष्णाची असो आई आपल्या प्रत्येक मुलावर नितांत प्रेम करते एक शायर म्हणतो मेरी को नहीं आती यारो मेरी माँ को गिनती नहीं आती यारो मैं जब भी एक रोटी मांगता वो वो दो ले आती मागता हात म्हणतो माझ्या आईला नाही गिनती प्रेम करते ती आई माझी कवीवर कुसुमान आपल्या आई विषयी म्हणताना खरच आई काही असते जत्रा उठते मनातलं काहूर दाटत पालर उठतात आणि ती आई अशी नितांत प्रेम करते आपल्या आईच्या ती एक पिढी आधुनिक माणसं वृद्धाश्रम वाढतायत आपल्या आईला वृद्धाश्रमात नेतायत आणि एक दुसरी पिढी अशी आहे की आपल्या आईचा वाढदिवस आपल्या मित्रांना चालू करतात किती कौतुकाचं किती आनंदाचं की आजचा हात छोटासा सोहळा आहे मला दीपकचं कौतुक असं वाटतं की दीपकने ती जय इच्छा जाहीर केली की माझ्या आईचा वाढदिवस करूया हे परिवार मी आईला जरी ओळखत नसतो तर दीपकचा सगळं परिवार मी ओळखतो कारण दीपकच्या तीन बहिणी दीपक हा माझे विद्यार्थी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ज्या <laughs> दीपकचे वडील मला वाटतं ते मार्केट कमिटीत कमिटी काम करायचे मार्केट कमिटीमध्ये ते काम करायचे अमाईचे काम करायचे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत या माणसाने आपलं जीवन घडवलं आईनी आणि मध्यंतरीच्या काळात मला वाटतं दोन हजार सोळा सतराच्या काळामध्ये त्यात आजार झाला ते इट्स झालं तरी देखील न डकमगता या आईने आपला प्रपंच सावरला मुलांना मुलींना आपल्या परीने जे जे होईल ते केलं मित्र हो आई आपली प्रत्येकाच्या जीवनात आई एक वेगळं स्थान निर्माण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आईपासनं आई एक असं विद्यापीठ आहे आई एक असं न्या न्यायालय आहे की ज्या न्यायालयामध्ये सगळे ती माफ करते आपले सगळे ती माफ करते यासाठी तिला फार तिचं कौतुक केलं पाहिजे आई अडाणी असेल शिकलेली नसेल चालेल पण तिच्याजवळ एक ज्ञानाचं भांडण आहे जर समृद्धीकडे जायचं असेल ना तर तिचे दोन शब्द ऐका तिचा प्रेमाचा सल्ला ऐका आणि आए तिला वृद्धाश्रमाची वाट दाखवू नका हे खरं आपलं सगळ्यांचं कर्म आहे आणि हे सगळ्यांचं आपलं काम प्रत्येकाने या निमित्ताने संकल्प करूया माझ्या आईचा वाढदिवस माझ्या मुगलांचा करूया दीपक सारखा करूया आईचा वाढदिवस आज साजरा होताना आपल्या सगळ्यांना मनापासून आनंद होत आहे आणि आपण सगळेच भाक्यशांनी आहोत असा मित्र आपल्या बरोबर आहे माझ्या आईचा वाढदिवस माझ्या मित्रांसमोर करतोय हे सगळ्यात मोठं भाग्याचं काम आहे आपण जेवढा आई आणि शिक्षक गुरु ह्या दोन गोष्टी अशा आहेत व्यक्ती अशा आहेत ज्यांना कोणी आई म्हणतं की संपत तुमची आई असेल माझी आहे असं कुणाची आई असेल असं आपण म्हणतो की त्याची आहे बघत आई आहे किंवा म्हणतो आपण तर आई या शब्दाची प्रख्याची आई म्हणजे आस्था आणि म्हणजे ईश्वर प्रत्येकाने आपल्या आई वडिलांना आपण जसे आपले दैवत मानतो ज्या समाजात दैवत आहे त्यांना आपल्या आईवडलांच्या जगणे आपण देव मानलं पाहिजे आणि ही जी संकल्पना आहे आई वडिलांविषयी भावना माझा तर याव्य अनुभव असा आहे की आपण आई वडिलांसाठी जर एक रुपया खर्च केला तर दोन रुपये आलेले आणले असतात कुठे या चर्चेमध्ये मला स्वतःचा अनुभव आहे मातोश्रीचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करत आहोत प्रथम संकल्पना किंवा हा विचार मनामध्ये मा येणं हेच खूप मोठ्या मनाचं लक्षण आहे कारण आपल्या सरांनी असं सांगितलं मित्रांसमोर किंवा मित्रांसमोर आपल्या आईचा वाढदिवस साजरा करणं ही संकल्पना खूप छान आहे मी या ठिकाणी आपल्या सर्व ज्यांच्या वतीनं त्यांना त्यांना तर उलट त्यांचा आशीर्वाद घेणार आहोत या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य लाभू अशी ईश्वरच्या प्रार्थना करतो दीपक भाऊला या ठिकाणी चांगलं आरोग्य मिळवू अशी या ठिकाणी ईश्वरच्या प्रार्थना करतो या आनंदाच्या प्रसंगी बाबाजी संचालक अमिन भाई सय्यद डॉक्टर दीपक पगारे डॉक्टर पठाण याकुब शेख दत्तूभाऊ पगारे प्रतीक पाटील सुरेश गोरेसर गुंड भुगे भाऊसाहेब अनिकेत दिवे रेवन यादव गौरव इंगळे हर्षल डाके योगेश काळे शुभम जोशी आदी मान्यवर उपस्थित होते माझं गाव चॅनल साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव